जय सेवालाल. आज आदरणीय प्रवीण दरेकर साहेबांनी बंजारा समाजासाठी वरच्या सभागृहामध्ये काही मुद्दे मांडले आणि त्याच्यानंतर मला बोलण्याची तिथं परवानगी दिली, म्हणून मी बंजारा समाजाच्या वतीने निलय नाईक म्हणून त्या ठिकाणी आज काही मागण्या केल्या. सर्वप्रथम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री, यांचं आभार मानलं मी सभागृहामध्ये की त्यांनी बंजारा समाजासाठी सुमारे 125 कोटी रुपये त्या ठिकाणी आम्हाला पोहरादेवी इथं दिलं. आणि त्याच्यानंतर आमच्या विविध मागण्या होत्या बंजारा समाजाच्या की आमच्या बंजाराच्या तांड्यावरती महाराष्ट्रभर किमान 5 गोष्टी तरी झाल्या पाहिजे. त्या ठिकाणी विजेची उपलब्धता बंजारा समाजाच्या तांड्यावर झाली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, अप्रोच रोड झालं पाहिजे, शाळेची शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे आणि आरोग्याची सेवा आम्हाला शासनातर्फे मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर बंजारा गोरबोली जे भाषा आमची आहे बंजारा, त्या भाषेला मान्यता मिळण्यासाठी शासनाने ठराव करून त्या ठिकाणी दिल्लीला पाठवलं पाहिजे केंद्र सरकाराकडे. अशा अनेक मागण्या बंजारा समाजाच्या होत्या, ज्याच्यामध्ये आमचा बंजारा समाज ज्याचं नेतृत्व कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी केलं आणि आजही काही बंजारे तांडे असे आहेत की ज्या ठिकाणी रोड नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. आम्ही अशी आज मागणी केली की बंजारा समाजाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ज्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये बंजारा बाहुबल आहे त्या ठिकाणी त्यांच्या शिक्षणाची व्यवस्थेसाठी त्यांना वसतिगृहाची व्यवस्था करून देण्यात आली पाहिजे. बंजारा समाजाच्या आमच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल किंवा सामान्य बंजाराचा विकासाचा प्रश्न असेल, त्याच्याकडे ह्या शासन काही लक्ष देत नाही आहे. ह्या महाआघाडीच्या सरकाराला आम्ही 9 महिने गेले, एक वर्षभर काही बोललो नाही, कारण कोविडची परिस्थिती अत्यंत वाईट होती महाराष्ट्रामध्ये. परंतु आता हे सरकार कधी जागा होणार आहे बंजारा समाजासाठी? आणि आम्ही आज सभागृहामध्ये मी त्या ठिकाणी बोललो की आमची सभ्यता ही आमची मजबुरी नाही आहे. उद्या बंजारा समाज रस्त्यावर आलं तर काय होईल याची कल्पना शासनाला आज आम्ही दिली. शासनाच्या मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिलाय की काही दिवसामध्ये आम्ही तो निर्णय घेऊ, कारण विशेषतः आदरणीय आमच्या विरोधी पक्षाचे नेते प्रवीण दरेकर साहेबांनी त्या ठिकाणी तातडीने मीटिंग लावा असा आग्रह धरला आणि म्हणून बंजारा समाजाच्या प्रश्नासाठी त्या मंत्री महोदयाकडे मीटिंग लावून ते प्रश्न सोडवण्याचं प्रवीण दरेकर साहेबांनी आम्ही त्या ठिकाणी लावून धरलेलं आहे. शासनाला मी जाहीररित्या असं सांगितलं आहे आज आणि त्यांना परत मी त्या गोष्टीचा पुनरुच्चार करतो की आम्ही त्या ठिकाणी बंजारा समाज रस्त्यावरती उतरू आणि त्याचे परिणाम मात्र चांगले होणार नाही. आम्ही त्या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला. आम्ही त्या ठिकाणी OBCच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागू नये ह्याही गोष्टीला पाठिंबा दिला आहे. आम्ही धनगराला जी मदत मिळायला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, त्यालाही पाठिंबा दिलं. कोळी समाजाचे प्रश्न आहेत, त्यांनाही आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून बंजारा समाजाला कोणी फार सोपं घेऊ नये. आम्ही काही दिवसापर्यंत शासनाच्या निर्णयाची वाट पाहू, अन्यथा महाराष्ट्रभर बंजारा समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करणार, हे आजपासून आम्ही निश्चय करणार आहे, निश्चय केलेला आहे. त्या उद्देशाने शासनाने आमच्या बंजारा समाजाच्या प्रश्नाच्या बाबतीत गांभीर्याने घेऊन ते प्रश्न तातडीने सोडवला पाहिजे, अशी आपल्यामार्फत शासनाला विनंती.